सुपला शॉट यो कंचा डावा आहे का? अरे दादा, सुपला शॉट तू काय शिकला?
Sports day ला आयलो.
Sigma, Sigma boy, Sigma boy.
दोन तीन.
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले ब्लॉग्समध्ये.
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग्स.
तर आपल्यासोबत आहे तेव्हा भावीश गोरपेकर आहे. तर आज आमची मॅच आहे, जो नसला दिसेल चालेल तरी.
अरे मी दिसलोच नसेल.
तर आपली मॅच आहे आज, कुठली मॅच आहे?
काल आहे इकडून.
काल याव दे, मी जाम गोरा हो ना. आज कुठली मॅच आहे?
हिस्ट्री.
अरे कहना क्या चाहते हो?
ना आज मॅच होती कुठली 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 हा तगाभरची मॅच आहे.
तगाभरची आहे.
तर आपला माहित आहे, तगाभर बोलला तर पावर म्हणजे आपल्याला यायलाच पाहिजे. तर कॅप्टन आपला भावेश गोरपेकर आहे ना.
कॅप्टन इथे उभे आहे तगाभर.
आपली कबड्डीची मॅच होती तिथं माहीतच असेल कसा हरलेलो आपण, इन्स्टावर टाकले मी. आणि क्रिकेटची होती पण आम्ही उपस्थित नव्हतो, आम्ही जरा इस्कॉनला गेलो, तर आम्हाला माहीतच नव्हती क्रिकेटची मॅच होती, म्हणून तर लेट झालो. मॅच झाली, जमतं ना, चार बॉल मारला मी.
तुला ना मग क्रिकेट काहीच.
मग तर चला आता जाऊया, आता कॉलेजमध्ये बघूया काय आहे. ए सिद्धेश, काय कुठली मॅच?
लय टाइम बोलतो, झोपाले मी लय लवकर उठून आलो.
आम आम्ही पण लवकर आले, आमची तगावर सगळं झाल्यावर यो नंतर लास्टला आहे.
आमची अजून लय जाम टाइम आहे.
आयला दहीसरचा कॅप्टन, कॅप्टन ना दहीसरचा. कुठली जिंकले का हारले?
जिंकले, डॉज बॉल तिसरा नंबर आले, जिंकले ना.
हा मग क्रिकेट
क्रिकेट अजून चालूच ना आला.
तुमचा आलात ना क्रिकेट, मग जिंकशील का ना?
आरामशीर.
आरामशीर बाबा, ये लोलो ताव.
ये ये तू ये ये.
आमची हारले पहिलेच.
हा, मग.
तर पाहू शकता प्रीतम बॅटिंगला उतरले, आला चेंडू.
आला.
तर मित्रांनो पाहू शकता आता आपला अकरावीचा रिची भेटले. तर तुमची जिंकले का हारले?
आमची जिंकले, आता लागल. आमचीच फायनल आमचीच आहे.
फायनल का? फायनल आज आहे ना?
फायनल आमचीच आहे बघा.
असं आहे का? जिका मग नक्कीच जिका.
नक्कीच.
चला, पोरींचा क्रिकेट चालू आहे, तर मला माहित नव्हता क्रिकेट पण आहे पोरींचा. तर आता मी आल्यावर मला समजलं. तर आता सगळी आहे इथं पाहू पाहू शकता पोरी.
फायनल चालू आहे आपला.
आणि पोरींचा फायनल चालू, डेंजर का खेळताना पोरी बघू शकता. चोरली.
आपेलच नाही गेली बाई, एज लागलाय लागलाय.
मित्रांनो पाहू शकता क्रिश गोपाल आले.
Hi guys.
Six खाल्ले.
बोल.
आउट झालेला आहे या प्रकारे. हे लेगी असा मारला की नो द्या स्टम्पिंगला, नाही तर तुझं लक्ष नसायचं.
एका ओव्हर मध्ये किती बॉल असतील अंपायर? सहा कुठे, एकच बॉल असतो.
सहा बॉल करण्यात येतात.
किती टाकतात ते नाही विचारलंय.
आम्ही आलो व्हॉलीबॉलला सेकंड, बारावीला हरवली आम्ही.
पाहू शकता अजून फायनल नाही आली ना?
फायनल झाली, सेकंड आलो.
फायनल कोण जिंकला final?
Eleven B science.
Eleven B volleyball.
बारावी वाल्याला ना जिंकणार ते, बारावी वाले फेअरवेल. घरी घरी घरी.
हो फिर घरी या घरी.
काल पण रिले पण आर्यन घरी, सगळी घरी. क्रिकेट मध्ये पण आता आता आज या क्रिकेट आहे आज.
आम- आम्ही नव्हतो ना म्हणून आम्ही जिंकलो. आम्ही आज क्रिकेटमध्ये काल हरली आमची, आम्ही नव्हतो. बोल आता जाऊ दे, नेक्स्ट टाइम.
बातोसे बातोसे is there.
हा
विचार him how is feeling because they got disqualified.
Disqualify why?
Why? Because mix team.
तर मित्रांनो पाहू शकता आपली व्हॉलीबॉल ना, व्हॉलीबॉल मध्ये फर्स्ट आले आपली कॅप्टन कुठे तुमचा? ए तर तुम्हाला कसं वाटते आता तुमची टीम जिंकलेली आहे?
बारावीला हरवली, कसं वाटतं?
हो
अरे तो ओरिजिनल बोलला, चांगला बोलला.
आपण पाहू शकता आता जतीन वास्कर भेटले. तुमची टीमचं काम काय झालं?
आमची टीमी ना ठरले.
टीमीत ना ठरली, कसं व्हायचं मग? आम आमची मॅच होती काल, आम्हाला माहीतच ना, आम्ही आलोच ना, मग डायरेक्ट हरली.
आम्ही असं झालं.
काय व्हायचं मग?
खेळायला भेटला.
तगोबर मध्ये असेल नाही हो?
ना काही ना भाई, आम्ही सगळं सोडले.
हा आपला कॉमेंट्री मॅन पाहू शकता तन्मय केनी.
मीच गेली बरं, बॉलाच पाचशे रुपये दिले.
किती रुपये दिलं? पाचशे.
बॉलाच पाचशे रुपये. लगेच लगेच रोख रक्कम आहे इथं, काम कॅश आहे कॅश.
मित्रांनो आता पाहिजे एक चेंडून चार धावा. यांचं काय होईल, काय वाटतं तुम्हाला? चोरली चोरली. अकरावी वाली जिंकली आहे, अकरावी वाली जिंकली.
तर मयुरेश कुठं होता तू? आता आले
भाई आता आमचा काय आला तो आमच्या गाडीचा ब्रेक झाला फेल काल रात्रीचा, मग गाडी अर्ध्या रस्त्यात ठेवून यायला लागला मला.
हा Okay okay. तर आयुष पाटील पण आले. आयुष काय टीम बीम कुठं जिंकली का ना?
यावी टी शर्ट घेतल्या, एक बॉल ना लागल्या ना, एक बॉल ना हारलं.
हा हारली हारली ग, हारलं. रॉयल एंट्री नक्की ग. सगळी बघू शकता कशी आपले प्रेक्षक आले आहेत. सर्व सर्वांची मॅच झाले. काल काय झालं?
अरे काल तुम्ही आले ना केलेला, त्याच्यामुळे टीम हरली आमची.
हा काल तर आम्ही जरा व्यस्त होतो, इस्कॉनला गेलतो म्हणून.
दोन मिनिट दोन दोन रनांशी हरली, दोन रनांशी.
काल आहे ना टिप्स अँड ट्रिक्स दिली मी, हारलं तरी तरी हारलं.
सुपरवर झाली, सुपरवर सुपरवर पण बॉल काढलेला. मी चार बॉलर बदलवलं. पहिले एक बॉलरला चार बॉलर ना, पहिले त्याला बॉलिंग दिली, त्यांनी दोन वाईट टाकलं.
चार वेळा चार बॉलर पण हारली तरी हारली हा बा बा माहित आहे.
परत बॉलर चेंज केला.
चल चल
थांब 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 थांब.
आवड झाला ना त्याला, हारले ना,
परत बॉल
काय फायदा याचा?
बोलू दे.
बोला बोला.
परत दुसरा बॉल चेंज केला, कोणत्यावर भरोसा नव्हता त्या टायमावर, आणि त्यांनी एक वाईट टाकला.
हा हा
परत दुसरा बॉल बॉलर चेंज केला आणि तो फेकी पण टाकत होता. बरं ऑब्जेक्शन घेतील, दुसरा बॉलर आमच्या गावांच्याला दिली. आमच्या गावांच्यानी पण एक वाईट टाकला. तर ज्याला पहिले दिली ती त्यालाच पहिले दिली, त्याने अख्खी ओव्हर करली, त्याने विकेट पण घेतला त्याचा.
पण तरी हारलं.
आणि सुपर ओव्हर झाली नंतर सुपर ओव्हरला हरलो.
जाऊ दे आता, काही नाही, नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम तुम्ही आले ना भाई, तरी पण चला, तुम्हाला शिवा देण्या तेवढ्या कमी.
हो का? मित्रांनो आता मेन मॅच चालू झाले पोरांची, पाहू शकता. पहिल्या बॉल चुकले. बॉलिंग बॉलिंग व्हायची बॉलिंग. भाई परत आउट.
हा असंच होतं मारल्यावर लोकांना.
तर मित्रांनो पाहू शकता आर्यन पावशे आवरे दिवसांची कुठे कुठे गेलता?
अरे कुंभमेलेशी आले, कुंभमेलेशी I I T बाबाला भेटून आले.
जायचा होता ना, जाऊन दिला.
तो बी तो बी तो बी दोघं बी
कुठे कुठे गेलती?
उद्या जाऊ चल रामेन खायला बस.
गेलतो उत्तराखंडला देवभूमीमध्ये, सगळ्या देवांचं दर्शन घेऊन गंगामध्ये स्नान पण केलं आम्ही.
कुंभला नाही आला महाकुंभ?
महाकुंभला नाही नेलं आम्हाला कॉलेजवाले.
भेटले दिव्याल धरणेकर. काय बोलता पोरा कुठे तुझी?
ही अजून नाही काय जपतो तू आता.
म्हणजे मित्र परिवार कुठे आहे? एकटा झाले?
आपला भेटले chocolate boy R T H S चा प्रीत भोईर. काय बोलता मग, कसा मग कसली टीम तुमची?
आ- आमची टीम सर्व सर्वांची टीम आमची आहे. मला मॅमनी इन्चार्ज बनवलं, तर सर्व टीम सिलेक्शन आहे ती मी केलेली आहे आता इथे.
हा मग
आमची आता आमचीच वर आमचाच वर्ग इथे टॉपला आहे.
अरे टॉपला आहे म्हणजे जिंकले का?
टॉपला हा.
काय कुठली मॅच जिंकली?
स्पोर्ट्स स्पोर्ट्स क्लास आहे ना, बेस्ट स्पोर्ट्स क्लास ती आम्हाला भेटणार आहे. तिकडे बोर्ड लागले तुम्ही.
मग जिंकले कुठली मॅच?
आम्ही कबड्डी जिंकलोय.
हा फा- हा.
पोरांचा बोलतोय कबड्डी आणि व्हॉलीबॉल मध्ये ब्रॉन्झ, डॉजबॉल मध्ये ब्रॉन्झ आणि टग ऑफ वॉर वाचलेला आहे आता.
कबड्डीमध्ये फर्स्ट का तुम्ही?
हा फर्स्ट.
मग कॉंग्रॅच्युलेशन. मग असाच करत राहा.
Thank you thank you.
कुठं गाडीवरून पडला बाबा, काय व्हायचं?
मी पण पडलो, मी पण ह्यानेच पारलं, एवढंच लागलं. यश अन्याला लागलं, याचा मोडला, मला एवढंच लागलं.
यो पण होता. हा
Sigma sigma boy sigma boy.
आपले मित्र बसले ना सगळे, पाहू शकता. ओम घरात काय बोलता?
सेंचुरी आज कन्फर्म सेंचुरी आहे.
पहिला चेंडू येत आहे अब्दुल कडून, स्पिन झाला, एक धावा. आता आलेला आहे आता फटका, कडक चौकार. लोकांचा काही चालले नाही, यांचा काही चालले बघा. यांचा इकडे फोटोशूट चालले. जगान काय चालले नाही, यांचा फोटोशूट चालले. आपला कॅमेरामॅन आयुषला पाठवले. सेव्हन इलेव्हनची मागवले बसले काही प्रीतम नदर्श.